सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. पन्हाळा तालुक्यातील कळे इथल्या बेलेकरवाडी परिसरातील कुटुंबांना वीज पुरवठा अखंडपणे होत नव्हता. अनेक दिवस वीज पुरवठा होत नसल्यानं आठवडा आठवडाभर हा परिसर अंधाराच्या साम्राज्यात होता. याबाबत ग्रामस्थांनी आमदार विनय कोरे यांच्याकडे तक्रार केल्यानंतर आमदार कोरे यांनी इथल्या वीज पुरवठ्यासाठी पोल आणि डीपीसह आवश्यक साधनं मिळवून दिली. त्यामुळे या परिसराला आता अखंड वीज पुरवठा होतोय. त्यामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. पन्हाळा तालुक्यातील कळे इथल्या बेलेकरवाडी या वसाहतीमध्ये पुरवण्यात येणारी वीज ही शेती पंपासाठी असलेल्या डीपीतून दिली जात होती. त्यामुळे पावसाळ्यात या वसाहतीमध्ये वीज पुरवठ्याचा प्रश्न गंभीर होत होता. त्याची दखल घेत जनसुराज्य शक्ती पक्षाचे कार्यकर्ते एकनाथ पाटील यांनी आमदार विनय कोरे यांच्याकडे पाठपुरावा केला. त्यानुसार आमदार कोरे यांच्या स्थानिक विकास निधीतून बेलेकरवाडी कळे इथं 2 डीपी आणि नवीन 27 पोल असा 20 लाख रुपयांचा निधी उपलब्ध केला. त्यामुळे बेलेकर वसाहतीमधील जवळजवळ 200 घरगुती कनेक्शन स्वतंत्रपणे जोडली जाऊन घरगुती वीज पुरवठा अखंडपणे होतोय. हा वीज पुरवठा हरिनारायण सांस्कृतिक हॉलपासून ते पुनाळ खिंडीपर्यंतच्या रहिवाशांना होणार असल्यानं नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. याबाबत भारत घाटगे, युवराज बेलेकर, संतोष जंगम, शुभम लठ्ठे, कळे महावितरणचे मुख्य अभियंता दयानंद कमतगी, सोमेश खांडेकर, तानाजी पाटील, सरदार खवरे यांनी कष्ट घेतले.